नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. रस्ता रुंदीकरणाच्या कामात सहकार्य करावं, राष्ट्रवादी काँग्रेस खेड तालुका अध्यक्ष सतू कदम. श्री मुरली मनोहर पतसंस्थेला बँको ब्लू रिबन दोन हजार पंचवीस पुरस्काराने गौरवित. पालगडी येथे सलून आणि जनरल स्टोअर जळून खाक, मालकाचं सुमारे पाच लाखांचं नुकसान. ज्ञानदीपच्या विद्यार्थ्यांनी लुटला वनभोजनाचा आनंद. आणि तळगावमधील क्रिकेट स्पर्धा राणेवाडी चषक दोन हजार पंचवीस चा विजेता ठरला मयूर स्पोर्ट्स भुईबावडा संघ. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड दापोली रस्ता रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात झाली असून खेड शहरात होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी हा महत्त्वाचा उपाय ठरणार आहे. त्यामुळे भरणे नाका ते डेंटल कॉलेज परिसरात होणाऱ्या रुंदीकरणाच्या या कामात खेडवासियांनी सहकार्य करावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सतू कदम यांनी केलंय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला दापोलीशी जोडणाऱ्या खेड दापोली मार्गाच्या रुंदीकरणाच्या कामाचं उद्घाटन महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. सद्यस्थितीला खेड दापोली मार्गावरील मोऱ्यांच्या कामाला सुरुवात झाली आहे. लवकरच मुख्य मार्गाचं काम देखील सुरू करण्यात येईल असं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष सतू कदम यांनी माध्यमांशी बोलताना रस्त्याचं रुंदीकरण न झाल्यास भविष्यात खेड भरणे रोडवरती गाडी चालवणं देखील अवघड होईल अशी खंत व्यक्त करत शहरवासियांनी या रुंदीकरणाच्या कामात प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन देखील केलंय.
खेड दापोली या रस्त्याचं काम चालू होते. नव्याने मंजूर झालेल्या कामामध्ये मला वाटतं बारा मीटर हिची रुंदी आहे आणि खेडपासून म्हणजे भरण्यापासून ते डेंटल कॉलेजपर्यंत वाहतुकीची फार मोठी समस्या खेडसाठी आहे. मी याद्वारे सगळ्यांना आवाहन करतो, विनंती करतो की रस्त्याच्या बाजूला रस्त्याचं काम चालू असताना सगळ्यांनी शासनाला सहकार्य करावं, कारण खेडची वाहतुकी व्यवस्था इतकी सम इतकी अडचणीची आहे की भविष्यामध्ये वाहनं चालवणं अवघड होईल आणि म्हणून नवीन रस्त्याच्या कामासाठी सगळ्यांनी सहकार्य करून शासनाचे जी काय ॲक्विरेशन आहे, जे जी भूस भूसंपादन आहे, त्या भूसंपादनासाठी खेडवासी सगळ्यांनी आवाहन करून रस्त्याचं काम चांगलं चांगल्यात चांगलं होईल आणि खेडची वाहतूक समस्या मार्गी लागेल अशा प्रकारे सगळ्यांनी प्रयत्न करावेत असे मी सगळ्यांना सगळ्या खेडवासियांना या ठिकाणी विनंती करतो.
मोजमाप चालू आहे, ही मोजमाप चालू झालेलं आहे, ती प्रक्रिया पूर्ण झाली भूसंपादन होणार नाही, कारण मूळ रस्ता हा बारा मीटरचाच आहे, पण त्याच्यावर जे अतिक्रमण झाले ते अतिक्रमण बाजूला करण्याकरता लोकांनी सहकार्य करावं.
सहकार क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेड यांना सहकार क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा बँको ब्लू रिबन दोन हजार पंचवीस हा प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. गॅलेक्सी सिनेमा पुणे यांच्या वतीने हा पुरस्कार अँबे व्हॅली लोणावळा येथे एका भव्य समारंभात वितरित करण्यात आला. या सोहळ्याला माजी सहकार आयुक्त पुणे चंद्रकांत दळवी आणि सहकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करत रत्नागिरी जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या या पतसंस्थेचा सातव्यांदा सन्मान करण्यात आलाय. पुरस्कार स्वीकारताना संस्थेचे चेअरमन संजय मोदी आणि मुरली मनोहर मंडळाचे अध्यक्ष पंकज शहा उपस्थित होते. संस्थेने गेल्या अनेक वर्षापासून सभासदांच्या विश्वासास पात्र राहून आर्थिक स्थैर्य आणि पारदर्शक कारभाराच्या जोरावरती आपलं स्थान मजबूत केलंय. या सन्मानाबद्दल संस्थेचे चेअरमन संजय मोदी तसेच संचालक मंडळ, सर्व सेवक वर्ग तसेच सभासदांचे आभार आणि अभिनंदन व्यक्त करण्यात आले. संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी अशाच प्रकारे उत्तम सेवा देत राहण्याची अपेक्षा देखील व्यक्त केली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातील नवीन तीन कायद्यांवरती शंभर दिवसांची विशेष कार्यशाळा सुरू करण्यात येते. भारतीय संसदेने मंजूर केलेल्या भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस या तीन नवीन कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली आहे. या कायद्यांबाबत नागरिकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत आगामी शंभर दिवसात विशेष कार्यशाळांचं आयोजन करण्यात येत आहे. तरी अप्पर मुख्य सचिव गृह यांच्या निर्देशानुसार सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या कार्यशाळांना सुरुवात झाली आहे. यामध्ये ग्रामपंचायत स्तरावरती तीस टक्के, तालुका स्तरावरती साठ टक्के आणि जिल्हा स्तरावरती दहा टक्के कार्यशाळांचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यशाळांमध्ये विधी महाविद्यालयांचे प्राचार्य, प्राध्यापक, नामांकित कायदेतज्ञ, सरकारी वकील आणि अभ्यासक मार्गदर्शन करणार आहेत. यामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी, विधितज्ञ, विशेष सामाजिक घटक आणि नागरिकांचा समावेश असणार आहे. कार्यशाळांचे पोलिसांकडून व्हिडिओ रेकॉर्डिंगही करण्यात येईल. या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी जिल्ह्यात आतापर्यंत एकवीस कार्यशाळांचं आयोजन पूर्ण झाले. नागरिकांना या कार्यशाळांचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
तर पुढची बातमी आहे ती दापोली तालुक्यातील पालगड येथील रहिवासी किरण दळवी यांच्या स्वमालकीच्या सलूनला आणि बाजूलाच असलेल्या जनरल स्टोअरला तीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. यामध्ये सुमारे पाच लाखाहून अधिक नुकसान झालंय. किरण दळवी हे रात्री नेहमीप्रमाणे आपलं सलून बंद करून घरी गेले असता काही वेळातच गावातील एका व्यक्तीने किरण दळवी यांच्या दुकानातून धूर येत असल्याचं किरण दळवी यांना सांगितलं. सलून आणि जनरल स्टोअर्स घराजवळच असल्याने किरण दळवी यांनी लगोलग तिकडेच धाव घेतली, मात्र तोपर्यंत आगीने उग्र स्वरूप धारण केलं. ही घटना गावकऱ्यांना समजताच गावकरी मदतीसाठी धावले. गावातील काही गाडीवाल्यांनी आपल्या गाडीतून टाकी भरून पाणी आणलं आणि आग विझवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, मात्र आगीच्या भयंकर ज्वाळांपुढे कुणाचं काहीच चाललं नाही. अखेर काही वेळातच संपूर्ण दुकानाची राख रांगोळी झाली आणि होत्याचं नव्हतं झालं. सदर घटना कळताच दापोलीतून तालुका नाभिक समाजाचे अध्यक्ष मंगेश शिंदे, तालुका सचिव शैलेश चव्हाण, तालुका खजिनदार प्रीतम शिंदे, शहराध्यक्ष योगेश दळवी, माजी अध्यक्ष महेंद्र चव्हाण आणि पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन किरण दळवी आणि त्यांच्या कुटुंबियांना धीर दिला. या दुर्घटनेमध्ये सलूनचे तसेच लगत असलेल्या जनरल स्टोअर्सचे सर्व साहित्य जळून खाक झाले. काही दिवसापूर्वीच किरण दळवी यांनी सलून व्यवसायासाठी लागणारे मटेरियल तसेच जनरल स्टोअर्सचे सामान नव्याने भरले होते. या आगीमध्ये सलून खुर्च्या, आरसे, गिराईक बसण्याचे आसन, इलेक्ट्रिक मशीन, वस्तारा, कैची, फणी, क्रीम्स, इतर सौंदर्य प्रसाधने, फ्रीज, पंखे, वीज मीटर तसेच रोख रक्कम, काही महत्त्वाची कागदपत्रे देखील अशा गोष्टी जळून खाक झाल्या. एवढंच नव्हे तर दुकानाच्या भिंतीवर बसवण्यात आलेल्या टाईल सुद्धा निखळून पडल्या, तर सिमेंट पत्रे जळून फुटले. किरण दळवी यांच्या कुटुंबात आई, पत्नी आणि दोन लहान मुले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे किरण दळवी यांच्या कुटुंबियांवरती आता दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांचा रोजगार पूर्णतः ठप्प झालाय. ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव येथील विद्यार्थ्यांचे वेरळ येथे वनभोजन उत्साहात संपन्न झाले. सहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी वेरळ येथील धारिया फार्म हाऊसवरती वनभोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी मुलांनी अनेक मैदानी खेळ खेळले. मोबाईलच्या दुनियेतून बाहेर येऊन मुलांना मैदानी खेळ, मातीतला गोडवा, निसर्गातली मज्जा अनुभवता यावी यासाठी ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव येथील शिक्षकांनी या वनभोजनाचं आयोजन केलं आणि त्यांना धारिया फार्म हाऊसचे मालक धारिया यांचं सहकार्य देखील लाभलं. हे वनभोजन यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक मगदूम, भिंगारडे, भोसले, यादव, मोहिते, सायकर, जोशी यांनी मेहनत घेतली. तरी दरम्यान मुलांच्या आनंदाला न उरलेला पारावार आमचे प्रतिनिधी सागर अंजारलेकर यांनी कॅमेऱ्यात कैद केलाय आणि मंदार आपटे यांनी या विद्यार्थी आणि शिक्षकांशी संवाद देखील साधलाय.
आज आपण आहोत वेरळ येथे धारिया साहेब यांच्या फार्म हाऊसवर. या फार्म हाऊसवरती अ, वनभोजन ही थीम घेऊन खेड, ज्ञानदीप, भडगाव येथील अनेक अ, वर्ग इथे सामील झालेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करू. कुठेतरी मोबाईल, कम्प्युटर आणि घरातील चार भिंतीत थकलेलं मन, एक मनाला एक निवांतपणा पाहिजे, हाच हेतू ठेवून इथल्या सर्व शिक्षकांनी इथल्या मुलांना घेऊन आलेले आहेत आणि ते उन्हाळ जीवन जगतायत, मातीतले खेळ खेळतायत. आपण अ, सगळेच इथले अ, शिक्षक आहेत, त्यांच्याशी बातचीत करणारच आहोत. पण एका विद्यार्थिनीला आपण विचारूया. ताई नमस्कार, काय आत्ता चाललंय तुमचं
आम्ही उनो खेळतोय.
आणि अ, काय मजा काय चालली आहे तुमची
काय नाही, सुट्टीला छान.
आज? मग आज सकाळपासून अभ्यास कुठे आहे? काय
अभ्यास काय उद्यापासून आता परीक्षा.
आज अभ्यासाला दांडी का?
हो.
हा? आज फक्त खेळायचंय?
हो.
काय काय खेळ खेळलात?
आम्ही उनो खेळलो, पत्ते खेळलो, लपाछपी खेळतायत, अबुधाबी.
कितवीची मुलं आहात तुम्ही?
नववीचे.
सगळी मुलं नववीची आहात?
हो.
आज कुठे आलात हो तुम्ही?
Farm house.
Dharia farm house.
पण पण फार्म हाऊसवर येऊन तुम्ही जी मजा मस्ती करताय, बरोबर आहे, तशी रोज शाळेत अनुभवता येते का किंवा घरी अनुभवता येते का? म्हणजे ते तुम्ही मजा करताय ना?
नाही.
मजा करताय. खूप मुलांचा आनंद आहे इथे. आपल्याकडे सगळीच मुलं आहेत. ताई काय सांगशील?
काय नाही, खूप मजा येते इथे.
अभ्यासाला दांडी आहे त्याच्यामुळे मजा आहे. हा, पण उद्यापासून अभ्यास आहे, लक्षात ठेव.
हो.
सर नमस्कार, काय सांगाल?
अ, आज आम्ही विद्यार्थ्यांचा थोडंसं अभ्यासापासून बाजूला घेऊन आलो आहोत आणि इथे आज आम्ही बघतोय की सर्व विद्यार्थी मोबाईलशिवाय अगदी वेगवेगळ्या प्रकारचे इथं आबाधबी खेळत आहेत. काही मुलं इथं क्रिकेट खेळत आहेत, काही इथं उनो खेळत आहेत. मागच्या बाजूला जर बघितलं तर तिथं लपाछपी खेळत आहेत. असंच मनसोक्त खेळाचा आनंद आज सगळे विद्यार्थी इथं घेत आहेत आणि आम्हाला पण लहान मुलांच्यात खेळायला खूप मजा येते.
सरांनी सांगितलं सरांनी सांगितलेलं आहे की आम्ही कुठे आमच्या बालपणीचे आज दिवस आठवलेत आणि आम्ही मजा करतोय. मोबाईल बाजूला ठेवून आज मुलं मैदानी खेळ खेळतायत. सगळी इयत्ता नववीची मुलं आहेत आनंदाने. आज सर किती वाजेपर्यंत चालणार आहे?
एक दुपारी तीन वाजेपर्यंत आम्ही अ, इथे खेळणार आहोत. आता सकाळी आलेल्या मुलांना आम्ही भेळ दिलेली आहे. आता थोड्या वेळानंतर त्यांचं जेवण होईल आणि एक साधारणपणे तीन साडेतीनला आम्ही इथून निघणार आहोत.
ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव येथील सहावी, सातवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांना आज घेऊन ज्ञानदीपचे शिक्षक वृंद सगळे आलेले आहेत. आज आपण वेरळ येथील धारिया साहेब यांच्या फार्म हाऊसवरती आहोत आणि मुलांना कुठेतरी संगणक, मोबाईल आणि चार भिंतीत बाजूला ठेवून मन मोकळं जगता आलं पाहिजे, त्यांना खेळाचे आनंद झाला पाहिजे, मिळाला पाहिजे, मातीतले खेळ कळले पाहिजेत, हाच एक हेतू ठेवून आज ज्ञानदीप परिवारातील सगळे शिक्षक अ, मला वाटतं या फार्म हाऊसवर आलेत ना सर?
येस.
काय सांगाल?
शैक्षणिक वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतो. यामध्ये निसर्गाच्या सानिध्यात सगळ्या विद्यार्थ्यांनी जावं हे म्हणतो खरं, परंतु प्रत्यक्षात आम्ही या विद्यार्थ्यांना या निसर्गाच्या सानिध्यात वनभोजनासाठी घेऊन आलेलो आहोत. शालेय अभ्यासक्रम हा विद्यार्थ्यांचा निय नियमित भाग आहे, परंतु त्याहीपेक्षा वेगळं काहीतरी आपण द्यावं आणि विद्यार्थ्यांना कळावं की आपण एखाद्या ठिकाणी गेल्यावर वनामध्ये झाल्यानंतर ना तिथं आपण जे काही भोजन स्वतः तयार करणं, त्याबरोबर त्या झाडांमध्ये आंब्याच्या आणि काजूच्या या सगळ्या वनांमध्ये किंवा याच्यामध्ये असलेल्या झाडांमध्ये प्रत्यक्षात आपण ज्या वेळेला जातो आणि खेळ वेगवेगळे देशी खेळ याच्यामध्ये खेळले जातात आणि या खेळून मुलांनी जो काय आनंद आहे तो अतिशय आनंद या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे आपण शालेय अभ्यासक्रम आहेच, पण त्याहीपेक्षा एक वेगळा आनंद मुलांना मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत. असेच वेगवेगळे उपक्रम इथून पुढेही आम्ही राबवणार आहोत.
नेहमीच काहीतरी वेगळं घेऊन विद्यार्थ्यांना आनंद मिळाला पाहिजे हाच हेतू ठेवून ही शाळा कार्यरत असते. येथील सगळे शिक्षक वर्ग काम करत असतात आणि आपण मागाशी पाहिलं, आपण एक दोन विद्यार्थ्यांना विचारलं, त्यांना खरोखरच आनंद झालेला आहे. मातीतले खेळ त्यांना कळलेले आहेत, कारण हल्ली संगणक आणि मोबाईलच्या युगात कुठेतरी मातीतला खेळ, घरासमोरचं अंगण आणि निसर्गाचं काही गोष्टी या कळल्या पाहिजेत. त्याच्यामुळे हाच हेतू ठेवून ह्या शाळेच्या शालेय संस्थेने इथे हा उपक्रम राबवलेला आहे आणि त्याचा मुलं आनंद घेत आहेत. कॅमेरामन सागर अंजरलेकसह मंदार आपटे, दीप न्यूज. धन्यवाद.
लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था महाराष्ट्र राज्यातर्फे अब्दुल्ला हुसेन नाडकर यांची महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विभागाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरावरून अभिनंदन करण्यात येत आहे. तरी उद्या एक फेब्रुवारी रोजी वैश्य भवन खेड या जवळील इमेज गार्डन डी विंग या ठिकाणी त्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले. तर यावेळी दिनकर आमकर हे प्रमुख उपस्थित राहणार असून इतर प्रमुख मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये अब्दुल्ला हुसेन नाडकर यांचा सत्कार समारंभ पार पडेल. तरी स्वतः अब्दुल नाडकर यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया आणि आनंद व्यक्त केलाय.
नमस्कार, सलाम अलैकुम. माझा अब्दुल्ला हुसेन नाडकर, दोन हजार अठराला लोककल्याण जिल्हा अध्यक्ष माझी निवड झाली. त्याच्या बाद चोवीसला माझी डबल पुन्हा निम निवड झाली. त्याच्या बाद माझी पंचवीसला लोककल्याण महाराष्ट्र शासन माझी निवड झाली. हमकर साहेबाची मेहरबानी, दिनकर साहेबाची मेहरबानी म्हणा ते त्यांनी आणि जनतेची मेहरबानी म्हणा त्यांनी नि निवड करून दिले. आणि एक तारखेला माझे सत्कार मोठा एक तारखेला माझ्या घराजवळ आहे.
तीस जानेवारी रोजी ठाणे येथे श्री सिद्धिविनायक मंदिर वर्धापन दिनानिमित्त महाकुंभाभिषेक सोहळ्यात महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम हे सहभागी झाले. या पावन सोहळ्यात श्री गणेशाचं मनोभावे त्यांनी दर्शन घेतलं. उपस्थित शिवसैनिक आणि भाविकांशी संवाद देखील साधला. यावेळी शिवसेना सचिव संजय मोरे हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते. खेड तालुक्यातील वेरळ खोपी फाटा येथे नव्याने सुरू होत असलेल्या टेस्ट टी अमृततुल्यची नवीन शाखा तसेच श्री काळकाई स्नॅक्स सेंटरचा उद्घाटन समारंभ शनिवारी एक फेब्रुवारी रोजी सकाळी साडे दहा वाजता आयोजित करण्यात आलाय. तरी या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहून उपकृत करावं अशी विनंती विकिता आणि निलेश तुकाराम म्हादे यांनी केली आहे. राजापूर तालुक्यातील टेनिस क्रिकेटमध्ये सव्वीस वर्ष पूर्ण झालेले मंडळ लगान क्रिकेट क्लब राणेवाडी तळगाव तर्फे आयोजित भव्य अवराम क्रिकेट स्पर्धेचं आयोजन पंचवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं होतं. या स्पर्धेत एकूण चोवीस संघांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मयूर स्पोर्ट्स भुईबावडा संघाने पटकावला. या संघाला आकर्षक चषक आणि पंचवीस हजार पंचवीस रुपये रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. तर द्वितीय क्रमांक धालवली संघाने पटकावला. या संघाला आकर्षक चषक, बारा हजार पंचवीस रोख रक्कम आणि तृतीय क्रमांक सोलगाव संघाने पटकावला. त्यांना आकर्षक चषक आणि पाच हजार पंचवीस रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. वैयक्तिक बक्षिसांमध्ये मालिकावीर म्हणून सोलगाव संघाचा प्रशांत हा मालिकावीर ठरला. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज म्हणून भुईबावडा संघाचा सचिन हा खेळाडू ठरला. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज धालवली संघातील मुत्सुद्दीन हा खेळाडू ठरला. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून जयभवानी तळगाव या संघाचा सागर राणे हा खेळाडू सन्मानित करण्यात आला. सव्वीस जानेवारी रोजी दुपारी सर्व क्रीडा रसिक आणि खेळाडूंसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या भोजनाचा साडेचारशे जणांनी आस्वाद घेतला. स्पर्धेला शिवसेना उपजिल्हा प्रमुख अशफाक हाजू, तंटामुक्त समिती अध्यक्ष प्रभाकर सावंत, विभाग प्रमुख दुधवडकर यांनी उपस्थिती लावली होती आणि अंतिम सामन्यासह बक्षीस वितरण समारंभ तळगाव सरपंच उमेश सूद, उपसरपंच बाळू तळगावकर, शाखा प्रमुख पांड्या काझी, रुकिया मालिम, पोलीस पाटील सूरज सावंत, सामाजिक कार्यकर्ते भूषण सावंत, मंडळाचे अध्यक्ष दीपक राणे, सल्लागार ज्ञानेश्वर राणे, माजी पोलीस पाटील श्रीधर राणे, मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात, आनंदात आणि जल्लोषात संपन्न झाली.
रत्नागिरी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी एकतीस जानेवारी रोजी रात्री बारा वाजल्यापासून ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक तीन प्रमाणे प्रतिबंधात्मक मनाई आदेश अप्पर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिलाय. तरी जिल्ह्यात विविध राजकीय पक्ष, विविध संघटना, वेगवेगळ्या घटकातील नागरिकांकडून त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. रत्नागिरी जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा क्रमांक सहासष्टचं काम पूर्ण न झाल्याच्या निषेधार्थ आंदोलनात्मक कार्यक्रम देखील करण्यात येतात. अशा वेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते. एक फेब्रुवारीपासून माघी गणेशोत्सव सण साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे आवश्यक असल्याने मनाई आदेश सक्त जारी करण्यात आले आहेत. अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डीसी मध्ये बुधवारी रात्री एका प्रवासी विमान आणि हेलिकॉप्टरची टक्कर झाली. अपघातानंतर दोन्हीही पोटोमॅक नदीत पडले देखील. विमानात चार क्रू मेंबरसह चौसष्ट लोक होते. दुसऱ्या विमानात तिघे जण होते. कोणीही वाचलं नसल्याची भीती आहे. बचाव कार्यादरम्यान एकही जिवंत सापडलं नाहीये. बातम्यांनुसार पोटोमॅक नदीजवळून आतापर्यंत अठ्ठावीस जणांचे मृतदेह सापडले, तर आतापर्यंत अठरा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय. वॉशिंग्टन अग्निशामक दलाने दिलेल्या माहितीनुसार रोनाल्ड रीगन विमानतळाजवळ ही घटना घडली. युएस एअरलाइन्सचे C R J seven hundred Bombardier jet आणि लष्कराचे Black Hawk H sixty helicopter यांच्यात हा अपघात झालाय. हा अपघात अमेरिकन इतिहासातील सर्वात मोठ्या अपघातांपैकी एक मानला जातोय. हे व्यावसायिक विमान रोनाल्ड रेगन राष्ट्रीय विमानतळावरती उतरणार होतं, पण त्याआधीच ते हवेतच अमेरिकन लष्करी हेलिकॉप्टरला म्हणजेच ब्लॅक हॉकशी धडकलं. या हेलिकॉप्टरमध्ये लष्कराचे अधिकारी देखील होते. अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार हेलिकॉप्टरमध्ये तिघे जण प्रवास करत होते. अमेरिकन एअरलाइन्सचे विमान कॅन्सस राज्यातून वॉशिंग्टनला येत होतं. रात्री नऊ नंतर कंपनीने अपघाताला दुजोरा दिला. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार रात्री आठ पन्नास वाजता Reagan National Airport D C A जवळ विमान अपघाताबाबत अनेक कॉल आले होते. सध्या विमानतळावरती सर्व उड्डाणे आणि लँडिंग थांबवण्यात आली आहेत. दोन्ही विमानांचे अवशेष पोटोमॅक नदीत आहेत. वॉशिंग्टन अग्निशामक दलाचे डीजी जॉन डोनेली यांनी या अपघातात कोणीही वाचले नसल्याची भीती व्यक्त केली आहे. आता आपण बचाव कार्यापासून पुनर्प्राप्ती कार्याकडे वाटचाल करत आहोत.
ही टक्कर इतकी जोरात होती की प्रवासी विमानाचे तीन तुकडे झाले. सर्व तुकडे पाण्याच्या आत सापडले. शोध पथकांना हेलिकॉप्टरचे अवशेषही सापडले आहेत. उर्वरित लोकांचा आणि ढिगाऱ्यांचा शोध सुरू आहे, मात्र अपघाताचे खरे कारण काही कळाले नाहीये. बचाव कार्यात हेलिकॉप्टरचीही मदत घेतली जात आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचेही विधान समोर आले आहे. त्यांनी सांगितलंय की त्यांना या भयानक अपघाताची माहिती मिळाली आहे. देव मृतांच्या आत्म्याला शांती देवो. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना संवेदना व्यक्त केल्या. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.